नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे.
भिवंडी तालुक्यातील कोन येथील ज्ञानेश्वर सत्संग मंडळ व ग्रामस्थ मंडळ कोन येथे दरवर्षाप्रमाणे श्रीरामनवमी महोत्सवानिमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह हनुमान मंदिर येथे आयोजित करण्यात आला होता. या सप्ताहाची सांगता काल्याच्या कीर्तनाने वासुदेव महाराज यांच्या वाणीने झाली. महाप्रसाद, मान्यवरांचा सत्कार सप्ताह कमिटीच्या वतीने करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित सरपंच कोण रेखा पाटील, सौ प्रियंका दयानंद चोरगे व इतर सर्वांचा सत्कार करण्यात आला. कमिटीच्या पदाधिकारी यांनी या सप्ताहाबद्दल माहिती दिली व महाप्रसादाने सांगता झाली.
कोणी एकी पुरस्कार करून संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांच्या एक प्रेम लक्षणा भक्ती असे दोन प्रकार सांगितले भक्तीचे. आणि नऊ ते दहा, दहा ते अकरा नाही, बस सततम असा. पण सांगता शिकवते काय आपल्याला? आपल्याला ही सांगता काय शिकवते की तुमची सांगता करा ना, तुमची कधी सांगता होईल, आपली सांगता. कधी उंदीर घुसी बनलो, सगळं बनलो, सगळ्या ववेमध्ये, सगळ्या योनीमध्ये. कधी कधी आम्ही मनुष्य पण बनलो, पण आम्ही भजन नाही केलं, त्यामुळं परत चक्कर मा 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 टाक काढायला लागली. भजन केलं पण असेल तर ते पैसा कमवण्यासाठी केलं, त्यामुळं ते पण भजन उपयोगाचं नाही. केलं पण असेल तर ते आम्ही तमाशासारखं भजन केलं, ते तमाशासारखं भजन पण उद्धाराला कारण नाही बाबा. भागवतामध्ये असं म्हटलंय, ग्राम्य गीतम न श्रवणीयम. गावंडल गीत ऐकायची पण नाही वारकऱ्याने, तर बोलायचं लांब गेलं ना, बोलायचं तर सोडूनच द्या, पण गावंडल गीत बोलायची नाही. आणि कीर्तनामध्ये जर कीर्तन सम तमाशाच्या सिनेमाच्या चाल्या घेतल्या तर ते फार वाईट आहे बरं का. बस तमाशाच्या चाली नाही म्हणायच्या कीर्तनामध्ये. म्हणजे तुमचं आमचं असतं तसं नाही, त्यांचं त्यांचं गोड व्हावा आम्ही पाहतो त्या पदार्थ येते आणि इथून परत ती दुसऱ्या पदार्थाला बघत असते, असा अर्थ आहे. पण करू निघाली विकरा, करू निघाली विकरा, करू निघाली विकरा, करू निघाली विकरा. बोल बोलती अबला, बोल बोलती अबला, बोल बोलती अबला, बोल बोलती अबला. नवत्या सती सकळा, नवत्या सती सकळा. मनोयाची कवल्या मनाची, मग मज दिष्ट होईल साची, मग तुझी घेईन चर्या. कैसे वेड लाविले कान्हा गोवलिया, कैसे वेड लाविले कान्हा गोवलिया, कैसे वेड. भगवान श्रीकृष्णाचा गोकुलामध्ये अवतार झाला. कमी होणारे असतात असं या ठिकाणी वारकरी होतात. म्हणजे या सप्त्याला आलेलं फल आहे बरं का. बारा वाजता कीर्तन बंद होणार. या कुंडली पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
त्याचबरोबर या ठिकाणी कृष्णा पाटील, कृष्णा बाळू पाटील गुरुजी यांचं देखील या ठिकाणी स्वागत. वरुण सदाशिव पाटील, ज्येष्ठ नगरसेवक, कल्याण डोंबिवली महानगरपालिका. फुलचंद महाराज दाभोडे, सखाराम पाटील कोनगाव, देवेंद्र गोरक्षे पाटील कोनगाव, सागर नामदेव म्हात्रे कोनगाव, हनुमान अर्जुन म्हात्रे उपसरपंच तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य कोनगाव. मारुती मंदिराचे रंग रंगरंगोटी तसेच दुरुस्ती.
अरे
महिला मंडळींना विनंती आहे की त्यांनी ग्रामस्थ मंडळ कोण यांच्या वतीने त्यांचं आम्ही आठ दिवस चांगल्या प्रकारे डीजेची व्यवस्था केली आमचे काम केले त्यांनी. या खैरे महाराज यांनी आज शिव भगत यांनी त्यांचा प्रतिनिधी स्टेजवर या. ईश्वर महाराज की.
वाडवडिलांनी, आमच्या पूर्वजांनी हा अखंड हरिनाम सप्ताहाचा मार्ग आम्हाला दाखवला, भक्ती मार्ग दाखवला. अनेक असे आमचे आता कैलासवासी झाले. भक्तीपासून आम्ही हा भक्तियोग किंवा भक्तीचा महाप्रसाद सर्वांना देतोय. याच्या पुढेही असाच हा कृपा अशा वर्षानुवर्षे अशी चालू राहावी अशी परमेश्वराची पांडुरंगाच्या मी प्रार्थना करतो. आणि वाडवडिलांनी जो मार्ग आम्हाला दाखवला आहे तो मार्ग असाच अविरतपणे अविरतपणे चालू राहावा ही मारुतीराजाची प्रार्थना. धन्यवाद.
आपल्या कोण गावामध्ये किती वर्षापासून हा सप्त्याचं आयोजन केलं जातं? मी आता दहा बारा वर्षे येते, म्हणजे त्याच्या आधीपासून असेल. आणि कशा प्रकारे तुमचे कार्यक्रम राबवले जातात आठ दिवसामध्ये? सात दिवसाचा सप्ताह ना?
या सप्त्याला चाळीस वर्ष पूर्ण झाले, चाळीस वर्ष पूर्ण झाले आहेत.
हो, म्हणजे आजचा आठवा दिवस.
आणि चाळीस वर्षामध्ये आमच्या जे आमचे जे दिवंगत झाले आहेत त्या दिवंगतांनी सुरुवात केल्यानंतर ते वारल्यानंतर त्यांच्या अप्रोक्ष आमची नवीन मंडळी या कार्यक्रमात सहभागी झाले आहेत आणि ते देखील चांगल्या प्रकारे हे काम करतात आणि यापुढेही ते चांगलं काम करीत राहतील अशी मी पांडुरंग चरणी आणि मारुती रायाचरणी प्रार्थना करतो. ते आपल्याला सर्व सर्व कार्यामध्ये चांगल्या प्रकारे सहकार्य करतात, मदत करतात. यावर मला असं वाटतं की ही मंडळी जी आता नवीन आली आहे ती खरोखर चांगल्या प्रकारे याच्यापुढे काम करतील, त्यांना आमचा सहकार्य आणि पाठिंबा राहील. आली की सर्व लोक एकदम आनंदी आणि खुश होते. त्याच्यामुळे एवढं असं वाटतं की याच्यापुढेही ते असंच सहकार्य लोकांना लाभेल अशी लोकांकडून मी अपेक्षा करतो. धन्यवाद.
चाळीस वर्षापासून संतांनी दाखवून दिलेलं आहे.
ज्या आमच्या रांगोळीच्या महिला आल्या त्यांच्या ठिकाणी आम्ही.
त्यांनी मंडपाची व्यवस्था केली. नंदकुमार म्हात्रे हे दुर्गाडीचे प्रोपायटर.